व सुबोध जीवन जगण्यासाठी माझे चॅनल सरल जीवनधारा सबस्क्राईब करा. आज मी आपल्या अंधश्रद्धा यावर काही आपणास थोडक्यात माहिती सांगणार आहे ती पहा. आता मी तर पहिल्यापासूनच असं अंधश्रद्धेवर विश्वास ठेवत नाही, कारण मी लहानपणापासूनच जी पाहत आलेली आहे की काही जर आजार झाला तर ह्या बाईच्या अंगात भूत घुसलं, काही जर घुमायला लागली तर हिच्या अंगात देव्या घुसल्या. इतक्या प्रकारचे मी प्रकार पाहिलेले आहे आणि म्हणून माझा जवळजवळ ह्या अंधश्रद्धेवरून विश्वासच उडालेला आहे. आणि तेच मी प्रत्यक्ष कृती आपणापुढे सादर करते की बाबा रे असं नाही, मी अशा प्रकारे अंधश्रद्धेला पहिल्यापासून टाळा देत आले. आणि अंधश्रद्धा म्हणजे काय, तर आंधळेपणाने टाकलेला विश्वास किंवा श्रद्धा. आंधळेपणाने टाकलेला विश्वास किंवा श्रद्धा. आंधळेपणाने एखादी गोष्ट स्वीकारणे यास आपण अंधश्रद्धा म्हणतो. आता एखादा माणूस आला, ए बाई तू तिथं गुप्तधन आहे आणि मग तू रात्री चल आणि मग तिथे आपण खोदू, मग ते मिळेल, ही अंधश्रद्धा आहे. तर आपण ती स्वीकारतो आणि त्याच्या मागे मागे जातो. मग त्याचा परिणाम काय होतो, आपण जिवंत येतो की नाही याची शाश्वती नसते. तर ती गोष्ट एखादी आंधळेपणाने नाही स्वीकारणं त्याला आपण अंधश्रद्धा म्हणतो. आपल्याला माहीत असतं की रात्रीच्या वेळी आपण का जायचं, पण जातो म्हणजे ती गोष्ट आपण स्वीकारतो, त्याला आपण म्हणतो अंधश्रद्धा. आता अंधश्रद्धामध्ये विविध विविध प्रकार आहे. काळी जादू आहे, काळी जादू आहे आणि नजर टोक आपण म्हणतो, काही एकसारखा पाहतोय रे, एकसारखा टक लावून पाहतोय, आम्हाला तुझी नजर लागेल ना, आम्हाला तुझी टोक लागेल ना, तिकडे मोड कर ना, माझ्याकडे काय सारखं पाहतो, तुझी टोक लागेल, तुझी नजर लागेल, असं सुद्धा आपण त्या व्यक्तीला बोलून टाकतो. आणि तसेच भूत प्रेत, भूतसुद्धा अंगामध्ये घुसला आहे तर अशा प्रकारचं सुद्धा भूत आपण त्याला चाबकाने मारतो, काठीने मारतो, लाथा मारतो, बुक्के मारतो, त्याचे कपडे फाडतो. अरे त्याच्या अंगात काही भूत आहे का काही आजार आहे, त्याला मारून मारून बेदम करतात की तो लंपट होऊन जातो. तर अशा प्रकारे भूताप्रेताचे अनेक असे प्रकार आहे, अफवा उसळते आणि तशीच कृती आपण करतो. तर असं करायला नको. भूत गीत काही नसतं आणि ते काही घुसत नाही. मी भूताची गोष्ट सरल जीवनधारावर दिलेली आहे, ते अवश्य पहा आणि तुम्हाला कळेल आमच्या लहानपणची परिस्थिती की आम्ही त्या भूताला काय घाबरत होतो आणि आमच्या गोधड्या कशा ओल्या होत होत्या ते आपल्याला पाहायला मिळेल. तेव्हा तुम्ही अवश्य हे अंधश्रद्धेप्रमाणे भूताची गोष्टसुद्धा अवश्य पहा, सरल जीवनधारा. तर अशा प्रकारे आपण अंधश्रद्धेवर विश्वास ठेवतो आणि मग बळी जातो. आता ऐका, आपण म्हणतो देवाच्या दारी बोकंडेला नवस करतो आणि त्या बोकडाचा निष्कारण आपण प्राण घेतो. अंडे काय, कोंबडीचं अमकं काय, ढमकं काय, कितीतरी अनुचित प्रकार आपण त्या देवाच्या नावाने किंवा त्या अंधश्रद्धेच्या नावाने पुष्कळ लोकांना बळी पाडतो. तर हे चुकीचं असतं. एवढंच मला सांगायचं. आपलं मन साफ ठेवा, आपले मन स्वच्छ ठेवा. आपण आधुनिक युगात जगतो आहे, सगळ्या वस्तू ऑनलाईनने खरेदी करतो आहे आणि सु सुरक्षित जीवन आपण जगतो आहे. म्हणून अंधश्रद्धेवर विश्वास ठेवू नका. अंधश्रद्धेची वाळवी आपल्या घरातही लावू नका आणि आपल्या देशातही ठेवू नका. आणि अशा प्रकारे आपण अंधश्रद्धेपासून दूर ठेवा, विश्वास ठेवू नका. एवढंच मी आपल्यामध्ये अंधश्रद्धेचा अर्थ सांगते की अंधश्रद्धा ठेवू नये. तर थोडक्यातलं उदाहरण माझंच घ्या. हे बघा, शाळेचे दिवस होते, नवरात्रीचे दिवस होते. सगळ्या बाया भवानीच्या मंदिरात खण नारळाची ओटी भरायला जायचे. मी पण त्यांच्याबरोबर गेले आणि आमच्या शाळेतले एका बाईला मुलबाळ न होत नव्हतं. मग तिने मुलबाळाकरता असं त्या सगळ्या बायांनी मिळून त्या देवीला नवस केला की देवी माता, आमच्या बाईला जर पुढच्या वर्षी बाळ झालं तर आम्ही तुझ्या नावाचा नवस आणू. अशा प्रकारे तिच्याजवळ नवस केला आणि मी थोड्या वेळानं उठले, त्या देवी मातेला, भवानी मातेवर हात जोडते. भवानी माता, तू देवी आहे, मला मान्य आहे, माझी श्रद्धा आहे, पण अंधश्रद्धा नाही. हे बघ देवी माता, तिला जर नवरा आहे तर तिला बाळ होणारच आहे. तर ती पुढच्या वर्षी हमखास तिला एक बाळ होईल, हे मी तुला नवस करत नाही, कारण हे तिचं लग्न झालेलं आहे, तिला बाळ होणारच आहे, ही माझी पूर्व शाश्वती आहे. भवानी माता, मी तुला नवस करत नाही, तुला फुलपाकडी वाहते, तुला गुलाल वाहते आणि पाया पडून माझी श्रद्धा मी पूर्ण करते. पण अंधश्रद्धाने की देवीला नवस केल्याने मुलं होतात असं त्या बायांना सांगितलं. आणि त्या बायांनी तोंडातच बोट घातलं, बाई तुम्ही देवी समोर हो म्हटलं, मी देवी माताला शरण जाते, मी देवी माताच्या पाया पडतो, पण मी अंधश्रद्धा ठेवत नाही, कारण तिला नवरा आहे बाई. पहा म्हटलं मुलींनो, आता तुम्ही पहा म्हटलं, आता बारा महिन्यालाच म्हटलं हिला.
मुलगा होईल, मुल मूल होईल आणि तिचे पेढे मी वाटेन मी. अशा प्रकारे खरोखरच त्या बाईला ती गरोदर राहिली, तिला मुलगा झाला आणि मी पेढे वाटले. पण शाळेमध्ये असा खो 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 अशा पिकला की त्या बा म्हणून, बाई तुम्ही किती धीट आहे, तुम्ही किती हे आहे. म्हटलं नाही बेटी, धीटा प्रश्न नाही तो. आपण लग्न करतो तर मुलबाळ होण्याकरताच करतो. लग्न केलं म्हणजे मुलबाळ होतं, नाही केलं तर कशाला होईल? देवीच्या नवसाने कोणी मुलबाळ होतं का? अशा प्रकारची त्याची समजूत घातली. हशा हशा खो खो हशा पिकल्या. अशा प्रकारे आम्ही आमचा शाळेतला हसाहसीचा कार्यक्रम आटोपला. मी पेढ्याचं पाकीट नेलं, ते प्रत्येकाला एक एक पेढा दिला आणि म्हटलं जा बेटी खुश राहा, अंधश्रद्धेवर श्रद्धा ठेवा पण अंधश्रद्धा ठेवू नका, एवढंच मला तुम्हाला सांगणं आहे. आणि एवढं म्हणून मी वर्गात गेली, जो तो त्याच्या त्याच्या कामाला लागला. अशा प्रकारे मी लहानपणापासून हसत खेळत त्या अंधश्रद्धेवर विनोद करत असते, पण टिंगल करत नाही. ती लोकांना पटवून देते की असं नाही असं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही माझे सरल जीवनधारा हे सुद्धा चॅनल पहा, त्याच्यामध्ये जीवन उपयोगी असे पुष्कळ व्हिडिओ आहे आणि हा व्हिडिओ पण अवश्य लाईक व शेअर करा.